तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे, संडे स्पेशल आपला हा ब्लॉग आहे. तर सकाळी सकाळी आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो आणि आत्ता बघा दुपार झालेली आहे आणि आता आम्ही एका स्पेशल जागेमध्ये जेवायला चाललो आहे. तर केरलाचं स्पेशल इथं जेवण भेटतं आणि जबरदस्त टेस्टी जेवण असतं. तुम्हालाही दाखवतो आम्ही काय काय घेतो आहे किंवा केरलामध्ये काय स्पेशल आहे खाण्यासाठी. जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी आहे खरं तर, कारण आज आम्ही फिश स्पेशली खाण्यासाठी चाललो आहे. थोडंसं दूर आहे ते ठिकाण. तर जाता जाता आधीला आम्ही इथून चिकन बिर्याणी घेऊन जातो आहे, कारण आधीला फिश आयटम आवडत नाही. तर आधी फिश खात नाही किंवा फिशचं काहीच त्याला आवडत नाही. त्यामुळे आम्ही ते एका हॉटेलमध्ये थांबलो आहे. इथून पार्सल घेतलं आधीनं, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि इथून आम्ही स्ट्रेट फिश खाण्यासाठी चाललो आहे. तर त्या ठिकाणी फक्त फिश, सी फूड सगळे भेटतात, चिकन वगैरे काहीच भेटत नाही. त्यामुळे आम्ही इथून हे पार्सल घेतलेलं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढेही तुम्हाला भरपूर केरलाचे ब्लॉग बघायला भेटतील. ज्या ठिकाणी आम्ही जातो फिरायला त्या ठिकाणचे व्हिडिओ सर्व माहितीसह तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे कधी तुम्ही केरलामध्ये आलात तर तुम्हाला समजेल की इथं काय काय आहे किंवा काय काय नाही. तर इथं बघा, आम्ही पहिल्यांदा इथं चम्मीन रोस्ट घेतलेला आहे, त्याला प्रॉन्स रोस्ट म्हणतात आणि हा केरलाचा स्पेशल राईस आहे. तर हा भात बघा किती मोठा आहे, मोठे मोठे दाणे आहेत त्याचे. आणि नंतर आम्ही इथं घेतलेला आहे फिश पण घेतलेला आहे, फिश फ्राय घेतलेला आहे, फिश रोस्ट घेतलेला आहे. आधीनं आधीचं पार्सल घेऊन बसला आहे, म्हणजे की आमचं सगळ्यांचं जेवण आलं की आधी पण खाण्यासाठी रेडी आहे, अशा पोझिशनमध्ये बसला आहे, कारण त्याला भरपूर भूक लागलेली आहे. तर इथं बघा, आमची ही केरला थाली रेडी झालेली आहे. इथं त्यांनी 2-3 करी वेगवेगळ्या भाजीपाल्याच्या करी दिलेल्या आहेत, तुम्हाला जवळून दाखवते. आणि त्याच्याबरोबर आम्ही हे फिश घेतलेला आहे, फिश फ्राय घेतला आहे इथं. नंतर प्रॉन्स रोस्ट पण घेतलेला आहे आणि हे चम्मीन फ्राय पण घेतलेला आहे आम्ही इथं. फिशची ग्रेव्ही आहे आणि 2-3 फिश घेतलेत, कारण आमच्या तिघांसाठी म्हणून. पोट भरून जेवण करतो आणि नंतर आम्ही पुढे घरी जाणार आहोत. तर इथून बघा, आम्ही असंच घराकडे निघालो होतो. तर थोडा एक अर्धा तास आम्ही उगाचच आमच्याच टाउनमध्ये फिरत होतो, कारण आमच्या सर्वांना फिरायला आवडतं आणि पाऊस भरपूर होता सकाळपासून, त्यामुळे काय आम्ही कुठे जाण्याचा प्लॅन केलेला नव्हता. फक्त मंदिरामध्ये गेलो आणि नंतर घरी आलेलो होतो. आणि आत्ता बघा क्लायमेट पण चांगलं झालेलं आहे. केरलामध्ये कसं की सडनली पाऊस येतो, एकदम बंद होतो, त्यामुळे कधी पाऊस येईल काही सांगता येत नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.